संगमनेर तालुक्यातील मेंढवण येथील तीन शाळकरी मुली ह्या खेळण्यासाठी गेल्या असताना त्या शेततळ्यात बुडाल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की अनुष्का सोमनाथ बडे वय वर्ष तेरा, सृष्टी उत्तम डापसे वय वर्ष तेरा व वैष्णवी अरुण जाधव वय वर्ष बारा या आज शनिवार दिनांक पंधरा जून दुपारी शाळेतून घरी आल्यानंतर जेवण करून त्या सोमनाथ बडे यांच्या शेताकडे गेल्या. यामुळे अर्धवट सुरू असणाऱ्या शेततळ्याच्या कामात पावसाचे पाणी साचले होते. या मुली ह्या पाण्यात खेळण्यासाठी गेल्या असताना खोलगट असलेल्या भागाचा अंदाज न आल्याने तिघेजणी बुडाल्या. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला असून परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान माहिती मिळताच पोलीस निरीक्षक देवीदास डुमणे यांनी सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी धाव घेतली. तर याबाबतची संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र घडलेल्या घटनेमुळे मेंढवण परिसरासह संपूर्ण पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे.